नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर याच्या आधी आपण जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार तेवीस मधील चालू घडामोडीची बॅच जी आहे ती संपवलेली आहे. जवळपास तुम्हाला सातशे प्लस प्रश्न त्या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, तर ज्यांनी कोणी बॅच जॉईन केलेली असेल त्यांना बेनिफिट मिळूनच जाईल, पण ज्यांनी बॅच जॉईन केलेली नसेल त्यांनी पुन्हा जे आहे ते तुम्ही एनरोल करू शकता. तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलचा ॲक्सेस मिळेल, त्याच्यावरती जाऊन तुम्ही प्रश्न सोडवू शकता. प्लस त्या महिन्याचे झालेल्या सर्व प्रश्नांची पीडीएफ तुम्हाला एकत्रितरित्या सुद्धा तुम्हाला शेवटी तुम्हाला देण्यात येते. ते तुम्ही प्रिंट करू शकता, डाउनलोड करू शकता आणि जास्तीत जास्त रिव्हिजन करून चालू घडामोडीमध्ये तुमचा स्कोअर हा चांगला करू शकता. तर ही जी अनाउन्समेंट आहे ही एप्रिल, मे, जून आणि दोन हजार तेवीस मधील चालू घडामोडीच्या प्रश्नोत्तर स्वरूपासाठीची आपली ही अनाउन्समेंट आहे. याच्या आधी आपण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोन हजार तेवीस मध्ये चालू घडामोडी आपण क्लिअर केलेल्या आहेत. तर फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या एंडिंग पर्यंत आपल्याला एप्रिल, मे, जून दोन हजार तेवीस मधील चालू घडामोडीची जी प्रश्नोत्तरं आहेत ती आपल्याला पाहायची आहेत. ठीक आहे, एप्रिल, मे, जून दोन हजार तेवीस मधील आपलं टार्गेट आहे कमीत कमी एक वर्षाचं करंट अफेअर्स क्लिअर करायचं आपल्याला राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेपर्यंत, आणि त्याच्या सुद्धा पुढचे तीन महिने जे असतील ते सुद्धा आपल्याला क्लिअर करायचे आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी तुम्ही बॅचला नक्की जॉईन करा, तुम्हाला शंभर टक्के फायदा जो आहे हा होणार आहे. तर या बॅचची फीज किती आहे? तर या बॅचची फीज एकशे पन्नास रुपये आपण घेतोय. एकशे पन्नास रुपये म्हणजे कशा पद्धतीनं, तर एप्रिलसाठी पन्नास रुपये, मे साठी पन्नास रुपये आणि जूनसाठी पन्नास रुपये अशी एकशे पन्नास रुपये आपण याची फी जी आहे ते आपण आकारतोय. ठीक आहे, प्लस तुम्हाला याच्यामध्ये पीडीएफ सुद्धा त्याच्या प्रोव्हाइड जे आहेत त्या म्हणजे तुम्हाला सगळ्यात एंडिंगला तुम्हाला पीडीएफ सुद्धा प्रोव्हाइड केल्या जातील आणि दररोज जे प्रश्न पोस्ट होत आहेत ते सुद्धा तुम्ही सोडवू शकता, म्हणजे नंतर तुमच्यावरती जास्त लोड येणार नाही. ही बॅच आहे ती प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून आपण चालवतो. या बॅचमध्ये जी के टुडेचे जे काही सगळे क्वेश्चन्स असतील ते तुम्हाला आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. ठीक आहे, दररोज याच्यामध्ये तीस प्रश्न आपण पोस्ट करत राहतो. किती? तीस प्रश्न, म्हणजे एप्रिलचे दहा प्रश्न, मेचे दहा प्रश्न, जूनचे दहा प्रश्न आणि वेळ प्रसंगी आपण याच्यामध्ये प्रश्नांची संख्या सुद्धा वाढवत असतो. तर हे प्रश्न जे असतील ते दररोज तुम्ही जर सोडवत गेला तर तुम्हाला अजिबात लोड जो आहे हा येणार नाही आणि तुमची प्रिपरेशन जी आहे ती चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. ठीक आहे, तर आपल्याला तुम्हाला माहिती आहे कंबाईनच्या परीक्षेमध्ये मॅक्झिमम सत्तर ते ऐंशी टक्के क्वेश्चन डायरेक्टली जी के टुडे मधून असतात. तर ते सगळे क्वेश्चन्स तुम्हाला मराठीमध्ये आपल्या या बॅचच्या माध्यमातून आपण पूर्ण करत असतो आणि त्याच्यानंतर शेवटी तुम्हाला पीडीएफ सुद्धा प्रोव्हाइड केली जाते किंवा दहा प्रश्नांचे झाल्यानंतर त्याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला रीड करण्यासाठी दिली जाते. तर त्याच्यामध्ये जे पीडीएफ असेल ती स्पष्ट विश्लेषणासहित तुम्हाला जे आहे ती पाहायला तुम्हाला मिळून जाते. तर या बॅचमध्ये तुम्हाला तीस प्रश्न जे असतात ते दररोज विश्लेषणासहित तुम्हाला पोस्ट करण्यात येतात, ते तुम्ही सोडवायचे असतात. किती वेळा तुम्ही एक क्वेश्चन सोडवू शकता, जितक्या जास्त वेळा तुम्ही प्रश्न सोडवू शकता तितक्या जास्त वेळा तुमची उजळणी जी आहे ती होऊन जाते आणि जितक्या जास्त वेळा उजळणी कराल तितक्या तुमचे हाय चान्सेस राहतात की चालू घडामोडीमध्ये तुमचा स्कोर हा चांगल्या पद्धतीने येऊन जाऊ शकतो. तर बॅच तुम्ही कशी जॉईन करू शकता, तर एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा युपीआय क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही पे करून तुम्ही बॅच जॉईन करू शकता किंवा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K I K W I K हा युपीआय I D वापरून तुम्ही पे करू शकता. आणि त्याच्यानंतर एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्याच्यावरती तुम्ही तुमचा स्क्रीनशॉट जो आहे तो तुम्हाला पाठवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या टेलिग्राम चॅनलच्या ग्रुपमध्ये जे आहे ते तुम्हाला ॲड केलं जाईल. ठीक आहे, तर ह्या युपीआय I D वरून तुम्ही पे करून तुम्ही आपल्या बॅचमध्ये जे आहे ते नक्कीच एनरोल करू शकता. एक एक करंट अफेअर्सचा मार्क महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या. करंट अफेअर्स हा की फॅक्टर ठरतो तुमची पूर्वपरीक्षा काढून देण्यामध्ये. त्याच्यामुळे लवकरात लवकर कॉल घेऊन तुम्ही लवकरात लवकर या बॅचमध्ये एनरोल करून घ्या, नंतर तुम्हाला लोड होण्याचे चान्सेस याच्यामध्ये राहून जातात. ठीक आहे, आता कशा प्रकारे आपण ग्रुप बनवतो, कशा प्रकारे चालवतो, एक तुम्हाला ओव्हरव्ह्यू देऊन देतो. तर बघा, हा आपला एप्रिल मे जूनचा हा टेलिग्रामचा ग्रुप आहे, चॅनल आहे. त्याच्यामध्ये अशा प्रकारे आता एप्रिल दोन हजार तेवीस प्रश्नसंच सेट वन म्हणजे अशा प्रकारे एका सेटमध्ये दहा क्वेश्चन्स तुम्हाला येतात. त्याचं तुम्ही या स्पॉइलरवरती तुम्ही क्लिक करून ज्याचं जे आन्सर असेल ते तुम्ही किती वेळा बघू शकता आणि किती वेळा तुम्ही सोडवू शकता. म्हणजे तुम्हाला एक पाठच होऊन जातात प्रश्न आणि उत्तर त्याचे काय असतात ते. आणि दहा प्रश्न झाल्यानंतर त्याचं विश्लेषणाची पीडीएफ जी आहे ते तुम्हाला इथे दिली जाते, ते तुम्ही रीड करू शकता, डाउनलोड करून त्याचं विश्लेषण सुद्धा तुम्ही रीड करू शकता. ठीक आहे, त्यानंतर हे मे दोन हजार तेवीस म्हणजे जून दोन हजार तेवीस म्हणजे प्रत्येक महिन्यातले दहा दहा प्रश्न तुमच्यासाठी अवेलेबल आपण करून देतो, जे के टुडे असतील किंवा इतर सोर्सेस वापरून. आणि त्याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला नंतर स्पष्टीकरणाची पीडीएफ सुद्धा दिली जाते, ते तुम्ही डाउनलोड करून नंतर रीड करू शकता. आणि जास्तीत जास्त उजळणी करून तुम्ही करंट अफेअर्समध्ये चांगला स्कोअर जो आहे हा तुम्ही शंभर टक्के करू शकता. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी याच्यामध्ये जॉईन करून घ्या. आतापर्यंत जवळपास एक साठ प्रश्न ह्या एप्रिल मे जून दोन हजार तेवीस आपण याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत. जवळपास सातशे प्लस प्रश्न आपल्याला ह्या सुद्धा ग्रुपमध्ये ह्या बॅचमध्ये आपल्याला पूर्ण करायचे आहेत. याच्या आधीचे सुद्धा बॅचमध्ये आपण सातशे प्लस प्रश्न जे आहेत ते तो आपण क्लिअर केलेले आहेत. त्याच्यामुळे लवकरात लवकर जॉईन करा, जितके वेळ वेळ लावाल तितका तुमच्यावरती लोड वाढत जाणार आहे. आणि सांगितलेल्या युपीआय क्रमांकावरती तुम्ही एनरोल करू शकता. कशा पद्धतीने जॉईन करायचं आहे तर बघा, हा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा युपीआय क्रमांक आहे, याच्यावरती तुम्ही जॉईन करू शकता. आणि एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K हा युपीआय I D आहे, हा वापरून सुद्धा तुम्ही पे करून तुमचा स्क्री स्क्रीनशॉट जो आहे हा एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव व्हॉट्सअप क्रमांकावरती नक्कीच पाठवा. तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये जे आहे ते तुम्हाला ॲड केलं जाईल. ठीक आहे, हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा याची माहिती जी आहे ते मिळून जाईल, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता, कुठेही चुकू नका. प्रत्येक मंथचे आपण फक्त फिफ्टी रुपये चार्ज घेतो, प्लस याची पीडीएफ सुद्धा तुम्हाला आपण अवेलेबल करून देत राहतो. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जॉईन करा, नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.